नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा Softech कम्प्युटरच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आतापर्यंत आपण Remington मराठीचे जे काही सिरीज आहे ती आपण पाहत होतो. त्या सिरीजमधले आपले 8 लेसन म्हणजे 8 पाठ जे आहेत ते आपले झालेले आहेत. आणि त्या 8 लेसनमध्ये आपण काय पाहिलेलं आहे तर ही जी ही जी मिडल रो आहे, त्यानंतर डाऊन रो आहे आणि अप रो आहे, ही आपण पाहिलेली आहे. यावरची जी काही अक्षरं आहेत ती आपण पाहिलेली आहेत. आजपासून आपण लेसन नंबर 9 चालू करणार आहोत. आणि या लेसन नंबर 9 मध्ये आपण काय करणार आहोत, शिफ्ट दाबून जी अक्षरं येतात ती आपण ह्या 9व्या लेसन पासून पाहणार आहोत. ओके, तर मग सुरुवात जी आहे ते आपण आपल्या मिडल रो पासून करणार आहोत. मिडल रो मध्ये बोटं कशी ठेवायची, म्हणजेच ही होम रो आहे. जर तुम्हाला माहिती नसेल या संदर्भातलं तर या अगोदरचे जे काही लेसन्स आहेत ते तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुमचं जे काही कन्फ्युजन आहे ते क्लिअर होईल. ओके, सुरुवातीला ठेवताना आपल्याला एस पासून ठेवायचंय, एस, डी, एफ आणि जी. ओके, तसं तुम्हाला वर जी नोटपॅडची फाईल आहे त्या नोटपॅडच्या फाईलमध्ये मी इंग्लिश आणि मराठी असं दोन्ही दिलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला सोपं जावं. ओके, हा झाला आपला डावा हात एस, डी, एफ, जी. आणि त्यानंतर उजव्या हाताने तुम्हाला हा जो दिसतोय तुम्हाला हा सिंगल कॉमा आहे, इन्व्हर्टेड कॉमा, आणि त्यानंतर वरचा जो आहे तो डबल इन्व्हर्टेड कॉमा. म्हणजे जेव्हा आपण शिफ्ट दाबू तेव्हा ते काय येणार, double inverted comma, double inverted comma, colon, त्यानंतर एल आणि के. अशा पद्धतीने तुम्हाला ही काय करायची बोटं ठेवायची आहेत. आणि मग आता जेव्हा तुम्हाला इकडची जोडाक्षरं घ्यायची या बाजूची डाव्या हाताची, तेव्हा तुम्ही काय करणार, उजव्या हाताचा हा जो शिफ्ट आहे तो तुम्हाला प्रेस करून ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुम्हाला इकडची अक्षरं घ्यायची आहेत उजव्या हाताची, तेव्हा तुम्हाला इकडचा शिफ्ट काय करायचंय, प्रेस करून ठेवायचे. तसं मी तुम्हाला मेन्शन केलेलंच आहे की एस वर जोडाक्षर काय येतं, म्हणजे शिफ्ट दाबून काय येतं, डी वर जोडाक्षर काय येतं, एफ वर काय येतं, जी वर काय येतं. ओके, मी तुम्हाला करून दाखवते म्हणजे तुम्हाला जेणेकरून प्रश्न राहणार नाही. ओके, हे आपण अशी बोटं ठेवली इकडची. ओके, हा, त्यानंतर आता मला इकडचं शिफ्ट दाबून ठेवायचंय, पण जेव्हा मी इकडचा करंगळीने शिफ्ट दाबते तेव्हा ही 3 बोटं उचलायची नाहीये. ओके, मग मी असा शिफ्ट जो आहे तो आपण प्रेस करूया. इथे पहिल्यांदा मी इथे क्लिक करते म्हणजे आपल्याला टाईप करताना प्रॉब्लेम येणार नाही. ISM वगैरे मी अगोदरच चालू करून ठेवलेला आहे, तुम्हालाही तसंच करायचे, सगळं काही व्यवस्थित चालू करून आणि मग सुरुवात करायची. मग मी इकडचा शिफ्ट जो आहे तो प्रेस करून ठेवला. त्यानंतर एस वर काय येतं तर तुमचा डबल मात्रा जो आहे, मी स्पेस का देते की जेणेकरून तुम्हाला ती अक्षरं समजली पाहिजेत. पुन्हा मी करंगळीने बघा शिफ्ट दाबला, मी डी बटन दाबते, डी बटनवर काय येतं अर्धा क जो आहे तो तुमचा डी बटनवर येणार आहे. ओके, हा आता पुन्हा एकदा, आणि मग क आल्यानंतर पुन्हा मी एकदा स्पेस दाबते, पुन्हा शिफ्ट दाबून आता तुम्हाला काय बटन प्रेस करायचंय, एफ. ओके, शिफ्ट दाबून एफ की तुमचा अर्धा थ येणार, स्पेस द्यायचंय, पुन्हा शिफ्ट दाबून ठेवायचंय आणि काय प्रेस करायचंय, जी, म्हणजे काय येणार तुमचा ळ येणार आहे. ओके, इकडची ही 4 अक्षरं झालेली आहेत. आता इकडची 4 अक्षरं, मग मी कुठला शिफ्ट दाबणार, इकडचा. ओके, मग मी शिफ्ट इकडचा, हा बघा इकडची बोटं तुम्हाला उचलायची नाही आहेत, ते मात्र लक्षात ठेवा. पुन्हा ही मी बोटं ठेवलेली आहेत, शिफ्ट दाबून ठेवायचं आहे, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये तुमचा जो आहे तो अर्धा जो काही आहे तो श येतो, श षटकोणाचा येतो तुमचा जेव्हा तुम्ही शिफ्ट दाबता तेव्हा. पुन्हा मी स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट दाबला, कोलनवर तुमचा रू येतो, हा, त्यानंतर पुन्हा शिफ्ट दाबला, एलवर तुमचा अर्धा, सॉरी एलवर जो आहे तो तुमचा अर्धा श येतो आणि नंतर के वर जो आहे तो तुमचा अर्धा, सॉरी पूर्ण ज्ञ येतो. कळलं? पुन्हा मी एंटर करून मी खाली आली. आता मी तुम्हाला नॉर्मल करून दाखवते, म्हणजे काहीही न थांबता. ओके, शिफ्ट दाबला, मात्रा, अर्धा क, थ आणि सॉरी शिफ्ट दाबून ळ. ओके, त्यानंतर आता इकडचं शिफ्ट दाबून ठेवायचंय, अर्धा श, रू, त्यानंतर स आणि ज्ञ, सॉरी शिफ्ट दाबून ज्ञ. ओके, समजलं तुम्हाला? हे अशा पद्धतीने तुम्हाला पाठ जो आहे तो 9वा तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. जोड शब्दांचा आहे, म्हणजे अर्धी अक्षरांचा आहे तो. ओके, याची जी तुम्हाला जो स्क्रीनशॉट आहे, PDF नाही बोलू शकत आहे मी, कारण यावरचं मी तुम्हाला शब्द वगैरे नाही देणार आहे, शब्द मी तुम्हाला शेवटी देणार आहे. जेव्हा आपले सगळे हे जे काही तिन्हीच्या तिन्ही रो जे आहेत जे शिफ्ट दाबून कंप्लीट होतील त्याच्यानंतर मी तुम्हाला शब्द देणार आहे. शब्द प्लस तुम्हाला पॅसेज वगैरे पण देणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हेही सांगणार आहे की तो तुमचा जो पॅसेज आहे तो 7 मिनिटांमध्ये कसा कव्हर करायचा. ओके, तर मग तुम्हाला काय करायचंय, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचंय. टेलिग्राम चॅनलवर या पाठाचा म्हणजे या लेसनचा स्क्रीनशॉट मी तिथे अपलोड करते, म्हणजे तुम्हाला तो भेटून जाईल आणि मग तुम्ही तो समोर ठेवून तुम्ही काय करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. समजलं तुम्हाला? पुढचा जो पार्ट आहे म्हणजे पुढचा जो लेसन आहे त्यामध्ये तुम्हाला बाकीची ही जी काही आपली जी रो आहे त्यामध्ये हे शब्द राहिलेले आहेत. आपण S D F G घेतला, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा, कोलन, त्यानंतर एल आणि के, पण मग हे राहिलं एच आणि जे राहिलाय तो आपण घेणार आहोत. त्यानंतर पुढच्या लेसनमध्ये आपण ए आणि इकडची जी स्लॅश आहे ती आपण घेणार आहोत. ओके, तर मग तुम्हाला एकच करायचं आहे, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून याच्या पुढचे जे काही लेसन्स आहेत ते तुम्हाला वेळेवर मिळतील.